आई, काय बनवते आज?
आज आहे ना बाळा, उपासाची खीर करते मी आता. हे ना, हे दोन रताळी घेतल्यात, ह्या रताळ्यापासून खीर बनवते मी.
रताळ्याची खीर?
हो.
ती कशी बनवायची?
चल ना, दाखवते मी आता. खराब आहे बटाटे रताळे. हे ना मस्त धुवून घेऊयात आता, नाही का? जे काळं पडलंय ना ते. खिसून घेऊयात असं. हे ना आपण खिस पाण्यात टाकून घेऊयात असाच. काळा पडतोय ना ते, त्याच्यासाठी.
असं पिळून घ्यायचं का?
हा, हे पिळून घ्यायचं पाणी धुवून, नाही का?
किती वेळा धुवायचं आई हे?
हे ह्याचं पाणी स्वच्छ निघूस तर.
अच्छा.
स्वच्छ निघलं, एक दोन तीन, दोन तीन पाण्यात धुवून घ्यायचं.
हे ना थोडंसं बदाम आणि थोडंसं काजू घेतलं ते ते आपण कापून घेऊयात, असे तुकडे करून घेऊयात.
आई, विलायची नाही घेतली तू?
विलायची नाही बाळा मी टाकत उपवासाला. कोणी कोणी टाकतंय पण मी नाही टाकत उपवासाला. मी जिरी, कोथिंबीर असं काही नाही टाकत आहे. साधी मिरची, हिरवी मिरची आणि जी आपल्याला भाजी बनवायची ती राजगिऱ्याची भाजी असू दे, बटाट्याची असू दे किंवा शेंगदाण्याची आमटी असू दे, ह्याच्यात फक्त हिरवी मिरची टाकायची आणि शेंगदाण्याचं कूट. ते ना हे टाकून घेऊयात बदाम काजू. थोडंसं तूप टाकून घ्या. पहिलं टाकायचं तर टाकलंच नाही मी. एक असं एवढं तूप टाकून घ्या. थोडासा लाल कलर आला की ह्याच्यात हे खीस टाकून घेऊयात आपण खिसल्याला. थोडासा लाल कलर आला की ह्याच्यात हे खीस टाकून घेऊयात आपण खिसल्याला. आणि त्यांना हलवतात येत नाही.
त्याच्यात आहे ना आपण साखर टाकून घेऊया, पण ते आपल्या आपल्या गोडीप्रमाणे नाही का, तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मी तरी इथं माझ्या अंदाजाने 4-5 चमचे टाकून घेते. आपण दूध टाकून घेऊयात. गरम करून घेतलेलं आहे दूध मी, आपल्याला हवं तेवढं टाकून घेऊया दूध आपण. हे असे आहे ना मग तुमच्या हिशोबाने आता टाका. आपले उपवासाचं ताट तयार आहे.